नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. आज आपला बकासूर पेडगाव मैदानावरती एक आदत एक दुसरा बैल या मैदानामध्ये पळणार होता, पण काही कारणास्तव बकासूर हा आजच्या मैदानामध्ये येणार नाही आहे मित्रांनो. सर्व प्रेक्षकांना आतुरता लागली होती की आपला बकासूर आज आपल्याला पळताना दिसेल, परंतु आज पुण्यामध्ये एक मांडवहाटाचा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमामध्ये बकासूरला प्रमुख उपस्थिती म्हणून बोलवलं आहे. त्यामुळे बकासूर आज पेडगाव फाटीवरती येणार नाही आहे मित्रांनो. आणि आपला बकासूर आज पेडगाव फाटीवरती कानारवाडीकरांच्या छोट्या बकासूरसोबत पळणार होता. खूप मस्त असा जोड जमला असता आणि खूप डोळ्याचं पारणं फेडणारी अशी गाडी पाहिली असती, परंतु काही कारणास्तव आज आपला बकासूर मैदानावरती येणार नाही आहे मित्रांनो.